कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल.
सरकारने ओबीसी आरक्षणात मराठ्यांची घुसखोरी थांबवावी. श्रीवर्धन कुणबी समाजाचा महामोर्चा. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी आरक्षणात घुसखोरी करण्याचा शासन निर्णय तातडीनं रद्द करावा, या मागणीसाठी श्रीवर्धन तालुक्यातील अखंड कुणबी समाजाने पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी भव्य महामोर्चा काढला. सोमजाई मंदिरापासून तहसीलदार कार्यालयापर्यंत काढलेल्या या मोर्चामध्ये समाजबांधव मोठ्या संख्येने फलक, ध्वज घेऊन घोषणाबाजी करत सहभागी झाले. मोर्चाच्या अखेरीस तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. कुणबी समाजाच्या नेत्यांनी स्पष्ट केले की कोकणातील जातींमध्ये रोटीबेटी व्यवहार नाहीत, मग एका व्यक्तीच्या दोन जाती असणे हे घटनाबाह्य आणि नियमबाह्य आहे. तरी देखील सरकार मराठा समाजातील व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देऊन मूळ ओबीसी कुणबी समाजावर घोर अन्याय करीत आहे. शासनाने दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हैदराबाद गॅजेटियरमधील नोंदी विचारात घेऊन जो निर्णय घेतला त्यामध्ये बदल करावा अशी मागणी करण्यात आली. अन्यथा परिस्थिती चिघळून ओबीसी तरुणांनाही आत्महत्येसारखा टोकाचा मार्ग पत्करावा लागेल, असा इशारा समाजनेत्यांनी दिला. मोर्चामध्ये माजी आमदार तुकाराम सुर्वे, समाजनेते बाळकृष्ण सोलकर, तालुका अध्यक्ष सीताराम साळवी, माजी अध्यक्ष रत्नकांत लांबाडे, माजी सभापती बाबूराव चोरगे, मुंबई अध्यक्ष सूर्यकांत गिजे, उपाध्यक्ष परशुराम अडगावले, मंगेश नेमरे, अनंत रामाणे यांच्यासह तालुक्यातील पदाधिकारी, कुणबी युवा प्रतिष्ठान व समाजातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. के के न्यूजसाठी प्रतिनिधी मकसूद नझीर, श्रीवर्धन.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या के के न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकनचं बटन प्रेस करा.